नमस्कार मित्रांनो, मी आज एक विचारधन तुमच्यासमोर मांडते. मानवी जीवन हे सुख आणि दुःखाने भरलेले आहे. मानवी जीवन हे सुख आणि दुःखाने भरलेले आहे. सध्या स्थिती कोणीही सुखी नाही आहे. जे काय थोडेफार सुख आणि दुःख आहे ते दुसऱ्याकडे व्यक्त करायचे दिवस गेले. 30-40 वर्षापूर्वी सुख आणि दुःख दुसऱ्याकडे व्यक्त केल्यानंतर दुःखाचा डोंगर हलका व्हायचा. काळ बदलला आहे हो, खरोखरच काळ बदलला आहे. लोक आपल्या दुःखाला दुसरीकडे मनोरंजन पद्धतीने गमतीने सादर करताना दिसतात. मग मात्र अजून जास्तच त्रास होतो, कारण काळ बदलला आहे. म्हणतात ना, अगरबत्ती देवासाठी असली तरी सुगंध मात्र आपल्या आवडीचा असतो. खरोखर काळ बदलला आहे. निस्वार्थ मैत्री कधीच संपली. मी तर म्हणेन नातेसंबंधातही स्वार्थ असेल तरच जाणे येणे आहे बरं का, नाहीतर फक्त फोनाफानीच चालू आहे. कधी कोणाला प्रेमाने जेवणासाठी बोलवले तर जबरदस्तीने येतील आणि जेवण करतील. हात वाढला की त्याच जेवणाची निंदा करतील. विचार करा, काळ बदलला आहे, परंतु आपण आपले चांगले वागणे सोडू नका, नीतिमत्ता सोडू नका, इतरांबद्दल आदराची भावना ठेवा.